अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर, पट्टीवडगाव, मुरंबी, पूस, गिरवली, उजनी येथून आंदोलक मावळ्यांना खाण्यापिण्याची रसद रवाना. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी आझाद मैदान येथे आंदोलनाला गेलेल्या आंदोलकांची जाणीवपूर्वक अन्न व पाण्याची टंचाई सरकार जाणीवपूर्वक निर्माण करत आहे. अशा बिकट परिस्थितीत, परिस्थिती जितकी बिकट तितकाच मराठा तिखट या म्हणीप्रमाणे महाराष्ट्राच्या गावगाड्यातून आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या समाज बांधव उपाशी राहू नये म्हणून गावागावातील महिलांनी मोठ्या प्रमाणात मुंबई येथील आंदोलन करणाऱ्या मावळ्यांना चपाती, धपाटे, चिवडा, दशम्या, पाणी बॉटल इत्यादी खाण्यापिण्याची रसद घाटनांदूर, मुरंबी, पट्टीवडगाव गावच्या वतीने पाठविण्यात आली. या प्रसंगी मराठा आरक्षण आंदोलक ॲडव्होकेट माधव जाधव, नरसिंग जाधव, शेख मुख्तार, सतीश जाधव, रणजित पाटील, विश्वजित देशमुख, दिगंबर जाधव, धनंजय जाधव, रविकांत देशमुख, दयानंद पिसाळ, उपसरपंच शर्मिला जाधव, रेखा जाधव, भाग्यश्री जाधव, अनुराधा जाधव, लता जाधव, आशा जाधव इत्यादी ताईंनी यांच्यासह असंख्य मराठा रणरागिणी महिला व मावळे या प्रसंगी उपस्थित होते. बातमीचे संकलन महेंद्र गोदाम, घाटनांदूर प्रतिनिधी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.